नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आतापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजार भाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम कायम दर अकराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणतीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार एक रुपये क्विंटल. मन कळवण उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम कायम दर चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणावीसशे एक रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चौतीसशे पंचवीस रुपये क्विंटल. मनमाड उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम कायम दर नऊशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणतीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार नव्याण्णव रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम कायम दर सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार सव्वीस रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम कायम दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणावीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर बत्तीसशे रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आहेत आत्तापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.